S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत. वाहिद बीजापुरे यांच्या प्रयत्नांना यश. अतिवृष्टीग्रस्त शास्त्रीनगरातील नागरिकांच्या खात्यात शासनाकडून प्रत्येकी दहा हजारांची मदत तसेच अन्नधान्य किटचे वाटप, यामुळे नुकसानग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा. गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील अनेक भाग जलमय झाले होते. विशेषतः शास्त्रीनगर परिसरात नाले तुंबणे, ड्रेनेज लाईन ओव्हरफ्लो होणे आणि घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले. या अनपेक्षित आपत्तीमुळे नागरिकांची तारांबळ उडाली आणि प्रशासनाविषयी रोष निर्माण झाला. या गंभीर परिस्थितीत सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष वाहिद बीजापुरे यांनी तत्परता दाखवत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला. त्यांनी शास्त्रीनगर परिसरातील समस्या आणि नुकसानीची सविस्तर माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवली. त्यांच्या पुढाकाराने प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले व ज्या नागरिकांच्या घरात पाणी शिरले होते त्यांच्या घरांचे पंचनामे करण्यात आले. पंचनाम्यानंतर शासनाच्या वतीने प्रभावित नागरिकांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार इतकी आर्थिक रक्कम मदत म्हणून जमा करण्यात आली. त्यानंतर शासनाच्या वतीने शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. या मदत उपक्रमात झोन क्रमांक आठ चे झोन अधिकारी क्षीरसागर यांनी विशेष सहकार्य केले. युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बीजापुरे यांच्या पुढाकारामुळे आणि शासनाच्या तत्पर प्रतिसादामुळे नागरिकांना तातडीचा दिलासा मिळाला आहे. शास्त्रीनगर परिसरातील रहिवाशांनी प्रशासनाचे तसेच वाहिद बीजापुरे यांचे तोंड भरून कौतुक करत आभार व्यक्त केले. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी योग्य वेळी मदतीचा हात दिला, त्यामुळे आमचा विश्वास अधिक दृढ झाला आहे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली.
मेरा नाम सुगरा अकबर बागवान, मैं शास्त्री नगर से बोल रहा हूँ. वाहिद बीजापुरे हमारा सब बहुत मदद करेला है. पानी हमारे घर में बहुत घुसा था, बहुत तूफान सर का बारिश आया था, आणि शी बहुत मदद करा बच्चा हमना दस दस हजार भी दिलाया, किट भी दिलाया और ऐसी और हंसते कर ये करते गई उन्हें बच्चा हमारा सब हमना बहुत मदद कर रहा है. और हमारे गली के लाइटा भी बंद पड़े तो उन्हीं करते पूरा गली में बुलाए पर आते उन्हें हमारे रात को आंधे पाट आंधे हमारे काम को है, हर बात को हमारा काम उन्हीं कर रहे वाहिद बीजापुरिया.